श्रीकांत शिंदे महाराष्ट्राचे बाळराजे, हाडवैद्याला आम्ही खासदार केलं. संजय राऊत. बाळराजांचा वाढदिवस राज्यभर साजरा झाला. ते हाडवैद्य आहेत. त्या हाडवैद्यांना एकनाथ शिंदेंनी नाही तर उद्धव ठाकरेंनी खासदार केलं. त्यांचा वाढदिवस जल्लोषात साजरा झाला. त्यांना आमच्याही शुभेच्छा आहेत. परंतु बाळराजे यांच्या खास माणसांवर भाजप आमदाराने गोळीबार केला होता. त्यांच्या वाढदिवसाला गुंडांची फौज होती. गुंडांचे संघटन बनवण्यासाठी पोलिसांवर जबाबदारी दिली गेली असल्याचा आरोप संजय राऊत यांनी केलेला आहे. गृहमंत्री devendrafadnavis यांना कायद्याची चाड असेल तर ते कायद्याने काम करतील. ते एकनाथ शिंदे यांच्या दहशतीखाली आहेत का हे त्यांनी सांगावं, असं देखील खासदार संजय राऊत म्हणाले.
नाही नाही त्यांच्या वाढदिवसाला आमच्या शुभेच्छा आहेत. ते बाळराजे आहेत महाराष्ट्राची सध्या, आणि बाळराजांचा वाढदिवस हा राज्यभरात साजरा झाला, बरं का, राज्यभरात साजरा झाला. एका त्यांना शिवसेनेनंच खासदार केला आमच्या, त्यांना काही एकनाथ शिंदेनं खासदार नाही केला, त्यांना उद्धव ठाकरे यांनी खासदार केला आहे. जेव्हा त्यांना प्रथम खासदार केलं तेव्हा त्यांची ओळखच नव्हती, ते हाडवैद्य होते असं म्हणतात, ते हाडवैद्य आहेत. मग त्या हाडवैद्याला आम्ही खासदार केलं उद्धवजींनी. तेव्हा ते कल्याण डोंबिवली भागामध्ये खासदार आहेत, पण बाळराजे असल्यामुळे आता सध्या मुख्यमंत्र्यांचे त्यांचा राज्यभरामध्ये वाढदिवस साजरा केला, आमच्याही त्यांना शुभेच्छा. पण या राज्यातली गुंडगिरी का वाढते आहे त्याचं तूप छायाचित्र. गुंडगिरीला कोणाचा राजाश्रय आहे आपण पहा. एक आमदार त्यांच्याच मतदारसंघात पोलीस स्टेशनात जाऊन गोळीबार करताय बाळराजांच्याच खास माणसावर. एका उपमुख्यमंत्र्याचे चिरंजीव पुण्यामध्ये कुख्यात गुंडाच्या घरी जाऊन आशीर्वाद घेत आहेत, आपण पाहिला असेल. पुण्याच्या पालकमंत्र्यांचे चिरं उपमुख्यमंत्री चिरंजीव एका महान अशा गुंडांच्या दरबारात जाऊन त्यांना शुभेच्छा देत आहेत, विचारांचं आदानप्रदान झालं त्यांच्या. आणि काल बाळराजांच्या वाढदिवसाला त्या गुंडांची फौजच होती असं मी पाहतो. ज्या मी हे एकच छायाचित्र प्रसिद्ध केलं, अजून मी काही प्रसिद्ध करू आम्ही. पण हे जे महाशय आहेत हे कोण आहेत, त्यांची कर्तबगारी काय, हे आधी पुणे पोलिसांनी जाहीर करावं. हे महात्मा जे भेटले आहेत अभिष्टचिंतन, त्यांच्याबरोबर अख्खी टोळी होती ते वर्षा बंगल्यावर, त्यांच्यावरती बाळराजांनी काय जबाबदारी दिली आहे भविष्यातल्या निवडणुकांसाठी, आपल्या विरोधकांचा काटा काढण्यासाठी, हे सगळे गुंड कोण गोळा करताय, त्याच्यासाठी एका माजी पोलीस अधिकाऱ्याची नेमणूक केलेली आहे या गुंडांचं संघटन बनवण्यासाठी. हे तुम्हाला मी आत्ता सांगतो, हे मागेही बोललो आहे. मुख्यमंत्री कार्यालयातून आणि वर्षा बंगल्यातून या गुंड टोळ्यांचं मॉनिटरिंग होत आहे.
जेलमधून गुंडांना बाहेर काढलं जात आहे, जामिनावर बाहेर. आज सामनात मी दिलेला आहे, चार्जशीटच दाखल करत नाहीत आणि त्यानुसार त्या गुंडांना, अनेक गुंडांना जामिनाचा मार्ग मोकळा केला जातो. ही सगळी यादी लवकरच प्रसिद्ध होईल. गृहमंत्री devendrafadnavis यांना या राज्यामध्ये कायद्याचं राज्य यावं असं वाट असं वाटत असेल, त्यांना कायद्याची चाड असेल तर गृहमंत्री म्हणून ते काम करतील. एकनाथ शिंदेच्या दहशतीखाली ते आहेत का, हे त्यांनी स्पष्ट सांगावं. महाराष्ट्राला जो डाग लागतोय गुंडगिरीचा, जो कलंकित होतोय महाराष्ट्र, त्याच्यामध्ये तुम्ही योगदान देताय का, ते त्यांनी सांगावं.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.